नमस्कार, मी अतुल, ठाणे लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. 3 दिवसांपूर्वी मला वाटतं LGBTQ कम्युनिटीची रॅली ठाण्यामध्ये निघालेली होती आणि या रॅलीचा विरोध जो आहे तो भाजपा युवा मोर्चाच्या काही कार्यकर्त्यांनी केला होता. त्यानंतर ती रॅली नक्की तिथे संपली होती, ती संपवली होती की भाजपच्या विरोधानंतर ती रॅली संपवण्यात आलेली होती, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज या कम्युनिटी रॅली ज्यांनी आयोजित केलेली होती ती नक्षत्र बागवे माझ्यासोबत आहेत आणि त्यांचे सहकारी देखील माझ्यासोबत आहेत. मी त्यांना सरळ प्रश्न विचारणार आहे. नक्षत्रजी, सर्वात आधी ठाणे लाईव्हमध्ये स्वागत. काय झालं होतं त्या दिवशी नक्की? ती रॅली कुठून सुरुवात झालेली होती, त्यानंतर आपण ते लाईव्ह ठाणे लाईव्हच्या माध्यमातून देखील केलं. काय घडलं होतं नक्की? भाजपच्या विरोधानंतर ती रॅली संपवण्यात आली होती का?
सर्वप्रथम धन्यवाद आलातबद्दल आणि आम्हाला संधी दिलीत की आम्ही आमचा मुद्दा मांडू शकू की नक्की त्या दिवशी काय झालं होतं. आम्ही या रॅलीची परवानगी एक महिना आधीच पोलिसांकडनं घेतली होती आणि ट्रॅफिक पोलिसांकडनं पण घेतली होती. त्यामुळे जे काही आम्ही इव्हेंट केली ती लीगल टर्म्स आणि कंडिशन्सवरच केली होती. पोलिसांनी आम्हाला काही अटी दिल्या होत्या, त्या 12 ते 15 अटींची संपूर्णपणे पूर्तता करून ही इव्हेंट आम्ही सक्सेसफुली संपवली. 4:30 वाजता नितीन कंपनी जंक्शनपासून ही रॅली चालू झाली आणि त्याचा शेवट हा विवाह नोंदणी जे केंद्र आहे त्याला आपण मॅरेज रजिस्टर ऑफिस म्हणतो, जे तलावपरीच्या अगदी थोडं पुढे लागतं, तो शेवटचा भाग होता. हे आम्ही पोलिसांना सांगितलं होतं की आम्हाला रॅली इथे संपवायची आहे, हा शेवटचा टप्पा आहे. रॅली शेवटच्या टप्प्यात आल्यावर आम्ही बघितलं तिथे 7 ते 8 लोकं, ते कोण होते काय होते हेही तेव्हा आम्हाला माहीत नव्हतं. ती लोकं काही बॅनर वगैरे घेऊन आली. प्रदर्शन विरोध हा आमच्यासाठी नवीन नाही आहे, त्यामुळे त्यांचा जो अधिकार आहे संविधान दिलेला प्रदर्शन करण्याचा तो आम्ही रिस्पेक्ट केला आणि त्यांना प्रदर्शन करू दिलं. पण 200 मीटर ते आमच्या पुढे उभे राहिले आणि ते काय बोलतात कॅमेरासमोर हे आम्हाला ऐकू आलं नाही, पण आम्ही त्यांना ते प्रदर्शन करू दिलं. रॅली ही आम्ही आमच्या वेळेनुसार आम्ही ठरवलेल्या एंड पॉईंटवरच संपवली. कोणी तिकडे आलं किंवा विरोध केला किंवा दादागिरी करण्याचा प्रयत्न केला म्हणून आम्ही ती रॅली संपवली नाही, हे मी क्लिअर करू इच्छितो. त्यामुळे जर असं कोणी श्रेयवाद घेत असेल की रॅली आम्ही आलो आणि आम्ही लोकांना परत पाठवलं, जे काही लोकांनी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर क्लेम करण्याचा प्रयत्न केला, हे धादांत खोटं आहे. आम्ही रॅली पुन्हा एकदा रिपीट करतो, मॅरेज रजिस्टर ऑफिसच्या अगदी 100 मीटर थोडं पुढे जाऊनच संपवली, कारण आम्हाला आमचा 20 फुटाचा फ्लोट ट्रक जो होता प्राईडचा तो पार्क करण्यासाठी जागा हवी होती. पोलीस म्हणाले आपण इकडे संपवूया कारण ही शेवटचा पॉईंट आहे आणि आम्ही त्यांना सहकार्य केलं. त्यामुळे आम्ही संपवली की आम्ही लोकांना परत पाठवलं, हे एक प्लॅन्ड अटेम्प्ट वाटला पब्लिसिटीसाठी किंवा आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी. कारण पुढे उभं राहून लोक काय बोलतात हे आम्हाला ऐकू आलंच नाही. तर घरी गेल्यानंतर आम्हाला जेव्हा सोशल मीडियावर लोकांनी टॅग करायला सुरुवात केली की नक्की काय झालं तेव्हा आम्हाला कळलं. आणि त्यानंतर मीडियाकडेही कसं जायचं म्हणून आम्ही आज पत्रकार परिषद ठेवली, जेणेकरून आम्ही आमची बाजू मांडू शकतो. ही बाजू सत्याची आहे, ही बाजू खरी आहे आणि ही बाजूची व्हेरिफिकेशन पोलीससुद्धा करू शकतील. आणि आमच्याकडे परमिशन लेटर्स आहेत, त्याच्यावर क्लिअरली मेन्शन केलं एक महिन्या अगोदरच की शेवटचा पॉईंट हा आहे आणि तिकडेच रॅली संपली.
नक्षत्र, या ज्या कम्युनिटी रॅली आहेत LGBTQच्या, त्या संपूर्ण महाराष्ट्रात, देशभरात काढल्या जातात. ठाण्यामध्ये पहिल्यांदाच काढली गेली होती का आणि याचा उद्देश काय होता?
महाराष्ट्र एक असं राज्य आहे जे खूप प्रगत राज्य आहे देशातलं आणि सर्वात जास्त रॅलीज महाराष्ट्रामध्येच होतात आता LGBTQच्या. आमची भलेही ठाण्यातली पहिली रॅली असेल, पण माझी ॲज ऑर्गनायझर ही पाचवी रॅली होती. सुरत, बरोदा, वसई, विरार आणि ठाणे. आम्ही दरवर्षी एका नवीन शहरामध्ये रॅलीज करतो. मुंबईत तर दरवर्षी होतच असते आमची रॅली एका विशिष्ट ठिकाणी. ठाण्यात जी रॅली काढली त्याचा उद्देश एकच की ठाणे जिल्ह्यातला हा पहिला उपक्रम होता. ठाणे जिल्ह्यातही आमचं अस्तित्व आहे, ठाणे शहरातही आम्ही राहतो. कारण कसं आहे ना, लोकं आम्हाला एक प्रश्न विचारतात की उरलेले 364 दिवस तुम्ही कुठे असता? तर आम्ही तुमच्यामध्येच असतो, घाबरून जगतो, एका विशिष्ट कपड्यांमध्ये जगतो, त्यामुळे तुम्हाला जाणवत नाही की आम्ही तुमच्यातच आहोत. का आम्हाला भीती वाटते की समाज आम्हाला वाईट टाकेल, आम्हाला टोमणे मारेल, जे लहानपणापासून आम्ही सहन करतो. आमचे जे अधिकार आहेत, समान मानवी अधिकार जे संविधान आम्हाला, जे कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया आम्हाला प्रॉमिस करतं, तर त्या हक्कांसाठी, म्हणजे लग्नाचा अधिकार असो, ॲडॉप्शन असो, म्हणजे एक उदाहरणार्थ म्हणून सांगतो, बऱ्याच लोकांना या गोष्टीची माहितीही नसेल. उद्या जर अनफॉर्च्युनेटली मला हार्ट अटॅक आला आणि जर मला हॉस्पिटलमध्ये नेण्याची वेळ आली, तर माझा बॉयफ्रेंड माझ्या डॉक्युमेंट्सवर साईन करू शकत नाही. डॉक्टर माझी फॅमिली येईपर्यंत वाट बघतील. पण समजा जर माझ्या फॅमिलीने मला घरातनं काढून टाकले, माझे संबंध तोडलेत, तर मग पुढे काय? जर मला उपचार मिळाला नाही तर माझा मृत्यू होऊ शकतो, कारण की ज्याच्यावर मी प्रेम करतो, जो माझ्याबरोबर रिलेशनशिपमध्ये तो सही करू शकत नाही. अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या बाकी समाजाला मिळाल्यात, त्यांना माहीत नाही की या गोष्टींसाठी आम्ही लढतोय आणि त्यासाठी हा मार्च होता.
माझ्यासोबत काही पॅरेंट्स देखील आहेत, मी त्यांच्याशी बोलणार आहे. मॅडम, सगळं प्रकरण तुम्ही ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे, काय घडलं त्या दिवशी नक्की आणि या प्राईडमध्ये तुम्ही देखील सहभागी झाला होतात, काय सांगाल?
हां, आम्ही प्राईड मार्च करत होतो. पोलीस आमचे बरोबर होते आणि ते आम्हाला गाईड करत होते, इथे थांबा, इथे बोला, इथे स्लोगन चालू आहे. कुठेही काही निषेध नव्हता. आणि आम्ही सगळं आपल्या रूट संपवून आम्ही तलावपालीवर जाऊन, जसं नक्षत्रांनी सांगितलं, एक्झॅक्टली मॅरेज रजिस्ट्रार ऑफिसच्या समोर आणि थोडंसं पुढे जाऊन आम्ही संपवलो आपली रॅली. आणि ही मुलं नाचत होत्या, हे सेलिब्रेट करत होत्या, पोलीसला thank you म्हणत होत्या, त्यांना सत्कार करत होत्या. आणि आम्ही पालक हळूहळू जावं लागलं. आम्ही पहिल्यांदा त्यांना बघितलं आणि आम्हाला वाटलं हे काय आणि हे कसं. पण आम्हाला हे म्हणजे दृष्टीमध्ये आलं की पोलीस होते त्यांच्याबरोबर आणि त्यांना ऑलरेडी थांबवलेलं होतं. पोलीस त्यांना आमच्या समोर येऊ दिलं नाही, ते मी डेफिनेटली बघितलं. पण मीडियाबरोबर ते काय करत होते, कोणाबरोबर काय बोलत होते, ते सगळं आम्ही बघितलो नाही.
मला वाटतं ते अगोदरच झालेलं होतं, म्हणजे आम्ही यायच्या अगोदर झालेलं कदाचित, मला काहीच माहीत नाही त्याबद्दल, कारण आम्ही I witness नव्हतं. मी फक्त त्यांना बघितलं की असं ते लोक तिकडे उभी आहेत आणि आम्हाला आश्चर्य वाटलं की हे तिकडे लांबून काय बघतात, आम्हाला का काय विचारत नाही, काही विचारलं नाही, काही बोललं नाही, कुठे कॉन्फ्रंटेशन नाही, काहीच नाही. फक्त ते बघत होते आणि उभे होते प्लेकार्ड्स घेऊन. पण प्लेकार्ड्स आम्ही बघितलं आणि ते आम्हाला नाही आवडलं. पण त्यानंतर आपली रॅली संपली आणि आम्ही सक्सेसफुल होतो. आम्हाला खूप आनंद वाटला. आम्ही उलट आम्ही तिथेच जाऊन सेलिब्रेट केलं. आम्ही रेस्टॉरंटमध्ये जाऊन खात होतो आम्ही पेरेंट्स लोक.
काही बॅनर्स त्यांनी दाखवले.
ते हिंदीमध्ये.
हाँ, कुछ बैनर्स देखे होंगे आपने जहाँ पे लिखा था कि स्टॉप the vulgarity, तो ऐसा कुछ वो रैली में था, वल्गैरिटी जैसा था, क्या लगता है?
मैं आज जो पहनी हूँ, मैं उस दिन भी साड़ी ही पहनी थी। तो अगर हमें लगता है कि साड़ी में वल्गैरिटी है, तो फिर मैं उन बैनर्स के खिलाफ कुछ नहीं बोल सकती हूँ, क्योंकि मेरे जितने भी वहाँ पे मित्र थे, मेरे जितने भी भाई बहन थे, जितने भी दोस्त थे वहाँ पे, कोई ना कोई मतलब ढक के आए थे। वल्गैरिटी के इस बारे में अगर मेरे सड़क पे उतर के नाचना वल्गैरिटी लगता है उन लोगों को, तो अपने घर पे, आपके जब घर पे बच्चे जन्म लेते हैं, शादी होते तब भी मत बुलाइए, फिर वो भी वल्गैरिटी होगी। पर वो ये नहीं समझते। मैं तो दिल से शुक्रिया करती हूँ सारे थानेकार के, पूरे महाराष्ट्र के, कि हम लोगों को इतना प्यार दिया है, थाने प्राइड को इतना प्यार दिया, और मेरे हिसाब से सबको सम्मान से जीने का अधिकार है। तो ये चीज़ें मैंने खुद स्लोगन लगाए थे वहाँ पे, मैं फ्लोट पे खुद चल रही थी साड़ी पहन के, फ्लोट पे स्लोगन लगाई, धूप थी, पसीना हो रही थी, पर फिर भी ऐसा कोई वल्गैरिटी, आपको क्या लगता है अगर वल्गैरिटी होते तो इतने सारे पुलिस कर्मचारी थे वहाँ पे हमारे साथ, वो लोग नहीं रोकते हमें कि आप ये नहीं बोल सकते हैं। हमने परमिशन लिए, हमने बहुत प्यार से पूरा रैली, जो हमारा प्राइड मार्च था, पूरा हमने बहुत प्यार से कवर किया। और वो भी हम ये करके दिखाए कि एंड में जिन जिन लोगों ने हमें मदद की, हम उनको तुलसी के पौधा दिए, और तुलसी शांति प्यार का एक वो चिन्ह है, तो उसका पौधा हम सबको दिए थे। तो इसमें वल्गैरिटी कहाँ से लगा उन लोगों को?
ओके. नक्षत्र, माझा शेवटचा प्रश्न आहे तुमच्यासाठी. या सगळ्या पत्रकार परिषदेतून काय मेसेज द्यायचा आहे तुम्हाला?
सर्वात प्रथम की हा एक चुकीचा पायंडा जो पडायला बघत होता तो तोडायचा आहे, कारण की लोकांना असं वाटतं LGBTQ community म्हणजे एक इझी टार्गेट आहे, कोणी येऊन टपली मारून जावं आणि हे लोक काही आवाज करणार नाहीत. आम्ही कोणत्याही पॉलिटिकल पक्षाच्या किंवा विचारसरणीच्या विरोधात नाहीत. आम्ही फक्त मित्रच बनवतो, आम्ही दुश्मन बनवत नाही. पण जे श्रेयवादाची लढाई झाली की जे खोटं पसरवलं गेलं सोशल मीडियावर की आम्ही येऊन स्थगित केलं, तर ती गोष्ट हाणून पाडण्यासाठी, खरं काय लोकांना दाखवण्यासाठी म्हणून आम्ही आज मीडियासमोर आलो आहोत. एक गोष्ट नक्कीच सांगायची की जी गोष्ट आज कदाचित समाजापर्यंत नाही पोचली, तुमच्या माध्यमातून मला पोचवायची आहे की ही प्राईड कोणी थांबवली नाही, ही प्राईड यशस्वीरित्या पूर्ण पार पडली. ठाणे जिल्ह्यातला, ठाणे शहरातला पहिला LGBTQ+ pride March हा यशस्वी झाला. त्याच्यासाठी आम्ही 2 महिने काम केलं. 60पेक्षा जास्त व्हॉलेंटियर्स आमच्या टीममध्ये होते आणि मॅक्सिमम हे ठाणे जिल्ह्यातले, ठाणे शहरातले होते. त्या लोकांचं मेहनतीचं हे यश आहे आणि पुढेही असे उपक्रम आम्ही करत राहू.